खंडणी आणि सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये मकोका लागलेला सर्वात जास्त चर्चेत असणारा आरोपी म्हणजे वाल्मिक कराड. त्याला VIP treatment दिली जाते. त्याला सरकार किंवा प्रशासन आरोपी असल्यासारखं न वागवता सरकारचा जावाई आहे असं वागवते. कधी तो आजारी पडतो, कधी त्याला ICU मध्ये ॲडमिट केलं जातं. पण हे सगळं काही जरी असलं तरी मात्र वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये सातत्यानं वाढ होताना दिसत आहे. अंजली दमानिया आणि सुरेश धस सातत्यानं वाल्मिक कराडच्या विरोधात पाऊल उचलताना दिसत आहे. नुकतीच वाल्मिक कराडच्या बाबतीतली एक रेकॉर्डिंग सुद्धा सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली. ती रेकॉर्डिंग कोणती होती, अंजली दमानिया यांनी काय दावा केला, सुरेश धसांचं या रेकॉर्डिंग बद्दल काय म्हणणं आहे, वाल्मिक कराडच्या अडचणीत आणखी काय वाढ होत आहे याबद्दलची डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सगळ्यात पहिले वाल्मिक कराडची पोलीस अधिकाऱ्यांसोबत एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. सायबर शाखेच्या अधिकारी निशिगंधा खुळे यांच्यासोबत कराडच्या संवादाची ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. यावर प्रतिक्रिया देताना सुरेश धस यांनी बीडमधील अनेक पोलीस अधिकाऱ्यांचा वाल्मिक कराडशी थेट संबंध असल्याचा दावा केलाय. तर या पोलिसांची थेट जिल्हाबाहेर बदली करण्यात यावी अशी देखील मागणी सुरेश धस यांनी केली आहे. सुरेश धस म्हणाले की वाल्मिक कराड आणि पोलीस अधिकाऱ्यांच्या या व्हायरल क्लिप संदर्भात माझं असं मत आहे की पुढील 10 ते 15 दिवस हे असंच चालणार आहे. या दोन महिला अधिकारी आहेत ज्यांना या आकाने फोन केलाय. क्लिपमध्ये बोलतात की किरकोळ केस आहे. आकाने कोणत्या महिला अधिकाऱ्यांना फोन केला याची चौकशी केली पाहिजे. माध्यमांनी या संदर्भात तपास करावा. हे नक्की काय प्रकरण आहे की खरोखरच किरकोळ आहे का हे बाहेर काढावं, यानंतरच मी काय ते उत्तर देईन. मंत्रालयाची मीडिया म्हणजे राज्याची मीडिया आहे, तुम्ही सुद्धा तपास करा असं आवाहन सुरेश धस यांनी माध्यमांना केल्याचं दिसून येत आहे. आता व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली, ही झाली वाल्मिक कराडची पहिली अडचण. आता दुसरी अडचण बघून घेऊयात. बीडचे केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणात अटकेत असलेला वाल्मिक कराड याच्या अडचणीत वाढ होणारं दुसरं कारण म्हणजे या प्रकरणी सक्त वसुली संच न्यायालयानं स्वतंत्र चौकशी करावी अशी माहिती देणारी याचिका कार्यकर्ते अमय तिरोडकर यांनी आता उच्च न्यायालयात दाखल केली आहे. वाल्मिक कराड हा कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा आहे. या प्रकरणात कॅबिनेट मंत्र्याचं नाव सातत्यानं समोर येत असल्यानं पोलीस तपासाला काहीतरी मर्यादा येत आहे असंच एकंदरीत मत तिरोडकर यांनी याचिकेत नमूद केलं. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा तपास ST CID यांच्या माध्यमातून तर सुरूच आहे, त्याशिवाय निवृत्त न्यायाधीशाच्या माध्यमातून या प्रकारची न्यायालयीन चौकशी देखील करण्यात येणार आहे. परंतु कराड हा मुंडे यांच्या जवळचा आहे, त्यामुळे धनंजय मुंडे यांचे नाव या प्रकरणात सातत्यानं समोर येताना दिसत आहे.
त्यामुळे या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांना अनेक मर्यादा लागत आहे. हा महत्त्वाचा मुद्दा या याचिकेत मांडण्यात आला. त्याच कारणामुळे स्वतंत्र संस्था असलेल्या ईडींना या प्रकाराचा स्वतंत्र तपास करावा अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली. धनंजय मुंडे यांच्याशी संबंधित अनेक कंपन्यांचे व्यवहार, मालमत्ता, संपत्ती याची यादी आता समोर यायला लागली आहे. या प्रकरणात निवडणूक आयोगाला प्रतिवादी करण्याची मागणी देखील या याचिकेच्या द्वारे करण्यात आली. RTI कार्यकर्ते केतन तिरोडकर यांनी उच्च न्यायालयात ही याचिका दाखल केली. पुढे सुद्धा वाल्मिक कराड याच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. ही याचिका तर दाखल केली. या याचिकेमुळे कदाचित ईडीकडे वाल्मिक कराडची चौकशी स्वतंत्रपणे जाऊ शकते. परंतु वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये वाढ होण्याचं तिसरं कारण म्हणजे मुंडे यांचा राजीनामा न घेतल्यास कोर्टात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी दिलाय. दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची परवा भेट घेतली. त्या भेटीत मुंडे आणि कराड यांच्या संबंधाचे अनेक पुरावे दमानिया यांनी सादर केले. यामध्ये अंजली दमानिया यांचं असंच मत आहे की धनंजय मुंडे यांनी जर राजीनामा नाही दिला तर याहीपेक्षा कठोर पावले उचलल्या जातील. म्हणजे एकंदरीतच काय, धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशीच मागणी अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री यांच्याकडे केली. परंतु उपमुख्यमंत्री मात्र या सगळ्या प्रकरणावर पांघरून घालताना दिसले. ते माध्यमांशी बोलताना असे म्हणाले की या सगळ्या गोष्टीची चौकशी केल्या जाईल. अंजली दमानिया यांनी जेही पुरावे दिले या पुराव्यांची शहानिशा केली जाईल, परंतु त्यामध्ये जर कोणी दोषी आढळलं तर त्याला फाशीची शिक्षा दिली जाईल. परंतु जर कोणी दोषी आढळलं नाही तर त्याला जाणीवपूर्वक या गुन्ह्यामध्ये आम्ही कसं दाखल करू शकतो, असं बोलत अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्या सगळ्या प्रकरणावर पांघरून घातल्याचा आरोप माध्यमांद्वारे आता केला जातोय. आता याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? या सगळ्या कारणांमुळे वाल्मिक कराडच्या अडचणीमध्ये सातत्याने वाढ होत आहे का? वाल्मिक कराडला आता सुटण्याची कुठलीच संधी नाही का? धनंजय मुंडे हे खरंच राजीनामा देतील का? अंजली दमानियाचा काहीतरी प्रभाव धनंजय मुंडेवर पडेल का? आणि सुरेश धस यांनी रेकॉर्डिंग बद्दलचे जे आरोप लावले ते आरोप, ते दावे खरे आहेत का? याबद्दल एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.